Good morning friends, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना? तर बघा पहाटेचे 5 वाजलेले आहेत आणि दुसऱ्या मोबाईलवरती बघा तिथे माझा कॉल चालू आहे, मोटिवेशन व्हिडिओ चालू आहेत. कारण की आमच्या फॅमिलीमध्ये 5 ते 6 मोटिवेशन व्हिडिओ असतात, कारण आम्ही बिझनेस करतो. मग पहाटे ज्यावेळेस आपण मोटिवेशन व्हिडिओ ऐकतो ना, दिवसभर मस्त एनर्जेटिक वाटतं आणि काम करायला आपण उत्साह येतो. म्हणजे जे काही आपण काही काम करतो, म्हणजे आपण घरातले काम तर करतो, तसं आळणबळ आपल्याला ते करावंच लागतं. पण जे काही आपण बिझनेस करतो, कोणता जॉब करतो, त्यासाठी जरा मोटिवेट होतो माणूस. त्यामुळे ते 5 ते 6 आमचा इथे झूमवरती आमचं मोटिवेशनचा व्हिडिओचा कॉल चालू आहे. त्यानंतर इकडे माझं ऐकत ऐकत माझं काम पण चालू आहे, कारण की निमिषला बनवायचं आहे मला टिफिन, कारण की निमिषचं 7:30ला बस येते. तर 5 ते 6 मी टिफिन बनवून घेते आणि 6 ते 7 मस्तपैकी एक्सरसाइज करत असते. आणि कॉलवरती फ्रेश मी ते दाखवत होते, कारण की आम्ही जे काही एनर्जी ड्रिंक पितो ना, उठल्यानंतर माझं एनर्जी ड्रिंक असतं. त्याच्यानंतर बघा मी काम करत करत मी आता इथे एनर्जी ड्रिंक पित आहे आणि मुलांना मस्तपैकी बटाट्याची भाजी मी आज करणार आहे बघा टिफिनसाठी. अगदी पहाटे 5 वाजल्यापासून सकाळचे 8 वाजेपर्यंत माझं रुटीन कसं असतं हे तुमच्यावर मी शेअर करणार आहे आजच्या ह्या ब्लॉगमध्ये. आणि सकाळचं ज्यावेळेस आपण असं मोटिवेशन व्हिडिओ ऐकतो ना, त्यानंतर जी आपल्यात एनर्जी येते ना, खरंच सांगते कुठेच येत नाही. पहाटे उठणं खूप गरजेचं आहे. पहिलं मी खरंच खूप आळशी होते, पण आता मी पहाटे उठायला पण शिकलेली आहे बघा. त्यामुळे माझं सगळंच काय होतं आणि दिवसभर वेळ पण खूप सारा भेटतो. आता करणार आहे एक्सरसाइज, म्हणजे स्वयंपाक झाला. तर एक्सरसाइज वगैरे अशा पद्धतीने असते. तर अगदी तुम्हाला जवळ मोबाईलच्या जवळ येऊन तुम्हाला दाखवत आहे. आणि किचनमध्ये जेवढ्या जागेत बसेल ना तेवढ्यात मी ॲडजस्ट करून एक्सरसाइज करत असते. तर बघा अशा पद्धतीने झूम मीटिंगवरती आमचं एक्सरसाइज वगैरे घेतलं जातं. आणि खरंच सांगते खूप भारी वाटतं, कुठे जायची गरज नाही, घरातल्या घरात पटकन आपली घरातली कामं झाली की पटकन एक्सरसाइज वगैरे आपण करू शकतो. आणि 6 ते 7च एक्सरसाइज असते आणि हे फ्री असते बघा. कोणाला करायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि फ्री एक्सरसाइज बघा कोणीसुद्धा देत नाही. मी बघते आता झूमवरती जे एक्सरसाइज घेतात ऑनलाईन 500, 1000, 2000 अशी फी असते, पण आमच्या फॅमिलीमध्ये फ्रीमध्ये एक्सरसाइज शिकवली जाते, घेतली जाते. तर अशा पद्धतीने असते बघा एक्सरसाइज वगैरे.
सकाळची एक्सरसाइज झाली, टिफिन तर झालेलाच होता 6 वाजताच माझा. आणि ते बघा तनी झोपलेला आहे, कारण की आमच्या इथं बघा 1 BHKच आहे, हॉलमध्ये तनी झोपतो, तर तिथे झोपलेला आहे तो, काही लवकर उठत नाही. आणि इकडे चालू आहे निमिषची आमच्या स्कूलला जायची घाई, शूज वगैरे घालणं चालू आहे त्याचं. आणि त्याला कधी एकदा स्कूलला जाईन असं होतं, कारण त्याच्या स्कूलमध्ये आहे फुटबॉलची मॅच, म्हणजे त्याचं सिलेक्शन झालेलं आहे ना, त्यामुळे त्याला तिकडे जायचं आहे आणि त्याची एक्झाम पण आहे, त्यामुळे.
School चले हम. करे निमिष, स्कूल चले हम ना.
Lunch bag book इथे इथे. बाय. मी व्हिडिओ का करतो.
Bye, all the best, चांगला सोडो पेपर.
Bye
इकडे बघ, इकडे एकदा.
bye
bye. ऐक, Bye Chiku,
bye.
Bye bye. खूप थंडी वाजते बाबा. हे बघा मस्तपैकी सकाळचं वातावरण कसं झालेलं आहे. वाव, थंड थंड थंड. अरे टू व्हीलर. तुमसे बना मेरा जीवन सुंदर सा अनसुना, कोणाकोणाला हे गाणं आवडतं कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा नेहमी चाललेलं आहे. बाय चिकू. हे बघा इथे कोणीतरी आजी आहेत, त्या चालतायत, मस्त वॉकिंग करत आहेत. बाय. तर हे बघा सोसायटीतलं मस्तपैकी असं थंडीचं वातावरण झालेलं आहे. ते पण एक काकू चाललेला आहेत वॉकिंगला. तर हे बघा मस्त असं वातावरण झालेलं आहे सकाळचं. पण गुड मॉर्निंग. तर बघा तनिष निमिष गेलेला आहे स्कूलला आणि थंडी खूप आहे बघा. चला आता आपण पहिल्यांदा आतमध्ये जाऊया. तनिष झोपलेला आहे, डोर लावून घेते. खूप थंडी आहे बाबा पुण्यामध्ये खरंच.
आणि आमच्या हर्बल लाईफचं तिथे सेक्शन चालू आहे बघा. चला लाईट्स वगैरे बंद करूया आता आपण. खूप थंड वाटतं आहे बाहेर. आता खूप सारा राडा पडलेला आहे, आपण राडा आवरून घेऊयात. आणि पहिला किचनमधलं थोडंसं आवरून घेते आणि त्याच्यानंतरच मी बाकीचं सगळं काही करणार आहे बघा. लाईट लाईट तर पहिल्यांदा किचनमधलं आवरून घेणार आहे जे काही सगळं असतं ना त्यामुळे तिथे. आणि ॲक्च्युली आज माझी बिशी पण आहे, मला बिशीला पण जायचं आहे, तर त्यामुळे कसं करणार आहे, पहिला किचनमधलं सगळं आवरून घेते आणि त्यानंतर बेडरूममधलं, मग हॉलमधलं. चला तर मग. तर बघा निमिष गेलेला आहे स्कूलला आणि इथे बघा आता मी साई भिजू घातलेली होती 8 दिवसाची, म्हणजे आपली दुधावरची साई. आणि त्यानंतर बघा आता त्याचं ताक वगैरे बनवत आहे, कारण की लोणी बनवून मला त्याचं तूप बनवायचं आहे, त्यामुळे इथे मी आता करत आहे ते काम. तर इथे बघा ॲक्च्युली कसं झालं माहिती, कॉस्मेटिकचं सामान इथं शिफ्ट झाल्यानंतर ना कॉस्मेटिकचं सामान ठेवायचं राहिलेलं होतं माझं. आणि त्यामध्ये मी ॲक्च्युली एका एक्झिबिशनला गेले होते आणि तिथून मी आणली होती लिपस्टिक, वॉटरमेलन फ्लेवरची लिपस्टिक होती आणि अशी छोटीशी डब्बी होती आणि त्यामध्ये असं नाही का बोटाने लावायचं होतं ॲक्च्युली, आणि ती लावलेली आहे बघा मी आता सध्या. नाही तर तुम्हाला वाटेल की मगाशी तर लिपस्टिक नव्हती, आता कुठून आली. तर हे बघा लिपस्टिक लावलेली आहे मी, वॉटरमेलन फ्लेवरची आहे आणि खरंच सांगते खूप छान आहे, होममेड आहे म्हणून मी ॲक्च्युली एक्झिबिशनमधून घेतलेली होती, कंपनी वगैरे नाही आहे, होममेड आहे. ॲक्च्युली त्यांनी नुकतं सुरू केलेलं होतं आणि मग मी म्हणलं चला घेऊया, थोडीशी हेल्प पण होईल त्यांना आणि त्यासाठी मी घेतलं. आणि निमेश गेलेला आहे स्कूलला. त्याच्यानंतर बघा माझं खूप सारं आणखी पण राडा पडलेला आहे बघा. इथे कपडे पण राहिलेत आणखी आणि एक छोटीशी बॅग पण, छोटी नाही खरं तर खूप मोठी अशी बॅग आहे, ते राहिले. त्यात माझे कपडे आहेत, लेगिन्स म्हणा, डेली वेअरचे कपडे आणि एक दोन असं फंक्शनल ड्रेस पण आहेत. आणि साड्या तर अजिबातच ठेवल्या नाहीत बघ, मला वाटतं 3 साड्या ठेवलेत, 2 ब्लॅक आणि नाही नाही 4 ठेवलेत, 2 ब्लॅक आणि एक अशी नॉर्मल साडी आहे की कोणता सण वगैरे आला तर साडी नेसता येईल ह्यासाठी. आणि एक चॉकलेटी कलरची बाय डिफॉल्ट राहिली खरं तर, कारण माझ्या भावाचा एक प्रोग्राम होता त्यावेळेस मी घातलेली होती आणि तीच साडी इकडे आलेली आहे, गोडाऊनला द्यायची राहिली मला ॲक्च्युली ती साडी. चला आता बेडरूममध्ये सगळं आवरून घेऊया. आणि तनिषचं चालू आहे तिकडे काहीतरी चालू आहे, बहुतेक पेपर वाचतोय तो. चला आता आपण आवरूया पटपट पटपट. नाच जायचं आहे मला बाहेर पण, कदाचित मी तुमच्यावर शेअर नाही करणार बाहेर गेल्यानंतर, कारण की बिशीला जाणार आहे आणि प्रत्येक ते बिशीचे ब्लॉग, सारखं बिशीचे ब्लॉग, कारण माझे 2-3 बिशी आहेत, मग प्रत्येक वेळेस बिशी महिन्यात 2-3 वेळ येतेच, मग 2-3 वेळा तेच तेच ब्लॉग दाखवण्यात काही अर्थ नाही आहे. एक म्हणजे बिशीचा ब्लॉग येईलच तुमच्याबरोबर, खूप सारे आम्ही गेम वगैरे खेळायला आहोत सोसायटीतल्या फ्रेंडचा, तो शूट केलेला आहे, कदाचित तो मला वाटतं आजचा ब्लॉग येईल तो. चला तर आपण किचन ओट्यावरचं सगळं काय आवरलं, त्यानंतर लोणी वगैरे काढलं आणि तूप कढायला ठेवलेलं आहे. तर शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, तूप कसं बनवायचं ते लवकरच मी तुमच्यावर शेअर करेनच, कारण की शॉर्ट व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त लोकांना समजतं, व्लॉगमध्ये कुठेतरी लपला जातो तो छोटासा क्लिप, त्यामुळे मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे. तर कोणाला जर माहीत नसेल तूप वगैरे कसं बनवायचं तर तुम्ही नक्की तो शॉर्ट व्हिडिओ अपलोड करेन, म्हणजे मी आणखी केलेला नाही आहे, तर केल्यानंतर तुम्ही नक्की बघा. त्यानंतर बेडरूममध्ये आल्यानंतर बघा जे काही हे सगळं काय असतं बघा, पांघरून हांथरून तसंच बेडवर पडलेलं असतं, ते पहिल्यांदा मी आवरून घेते, कारण की सकाळच्या घाईमध्ये हे सगळं काही मला आवरणं होत नाही. त्यामुळे म्हटलं चला आता हे पटकन आवरून घ्यावं, कारण की तसाच राडा पडला की पडून राहतो. कारण की आता सध्या बघा कामाला बाई नाही आहे, त्यामुळे झाडून पुसून पण मला करायचं असतं. त्यानंतर बघा इकडं आलेले आहे मी ह्या साईडला आणि कपड्यांचा राडा बघा किती प्रमाणामध्ये पडलेला आहे. तर इथे बघा जो टेबल आहे बघा, तिथे टेबलची तर अशा पद्धतीने मी सगळ्यांचे पांघरून इथे ठेवून घेत असते, म्हणजे इझी जातं बघा. आणि इथे जे काही बेडच्या खाली जे आहे ना, म्हणजे हांतरून पांघरून ठेवण्यासाठी तिथे जागा खूप अपुरी पडते, कारण छोटा आहे बघा, क्वीन साईजमध्ये हा बेड आहे आणि तिथे जे काही आहे ना सामान ठेवण्यासाठी केलेलं पांघरून हांतरून तिथे फक्त थोडंसं बसतं, म्हणून ॲक्च्युली मी फक्त तेवढंच तिथे ठेवून घेते आणि बाकीचे तिकडे समोर पांघरून ठेवून घेतलेलं आहे. तरी आणखी एवढा ढिगारा राहिलेलाच आहे बघा. आणि इथे राहायला येऊन आता 1-1.5 महिना झाला. तर बघा इथे थोडंसं घाण वगैरे झालेलं होतं फर्निचर, तर चला म्हटलं सकाळच्या वेळामध्ये घाण झालं नाही फर्निचर वगैरे पुसून मी घेत असते, म्हणजे घाण झालं की पुसून घेते, रोज डेली पुसून घेते असं नाही आहे, कारण की बरेचसे कामं पण आपले पेंडिंग असतात बघा घरातले, एक म्हणून एकच काम नसतं. त्यामुळे मी जसं घाण झालं मला दिसलं तर मी पुसून घेत आहे. तर इथे म्हणजे 8 दिवसांना 2 ते 3 वेळा तर होतंच माझं हे पुसणं वगैरे. त्यानंतर इथला टेबल वगैरे मुलांना अभ्यासाला लागतो बघा, त्यामुळे टेबल वगैरे पण पुसून घेतलेला आहे. आणि बघा इथे आलेले आहे आता हेडफोन वगैरे ॲक्च्युली माझा आहे ना ब्लूटूथचा, ते तिथे मी ठेवून हे करत आहे. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त, म्हणजे आपल्या चॅनलला मदत होईल ह्यासाठी. आणि डेली ब्लॉग आता सध्या तरी येत नाहीत बघा, पण मी प्रयत्न करत आहे डेली ब्लॉग तुमच्यावर शेअर करण्यासाठी. 5-6 दिवसाला ॲक्च्युली माझे डेली ब्लॉग येत आहेत. आणि हा जरा थोडासा थंडीतला माझा होता, म्हणजे एक 8 दिवसापूर्वीचा हा व्हिडिओ शूट केलेला होता, पण जरा तुमच्यावर शेअर करायला उशीर झालेला आहे, त्याबद्दल खूप खूप सॉरी. आणि बघा बाकीचं आणखी इकडच्या साईडला नाही म्हटलं तर किती थोडंसं फर्निचर राहिलं होतं ना माझं, ते पण पुसून घेतलेलं आहे. आणि कोणते गोष्ट तुम्हाला ब्लॉग बघायला आवडते ते पण सांगा. चला तर मग बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.